मित्रांनो, एकशे तीन लाख करोड रुपये फिक्स्ड डिपॉझिटमध्ये गुंतवले गेलेले आहेत, म्हणजे एकशे तीन वर बारा शून्य. ओके, या व्हिडिओमध्ये मी एका मोठ्या विषयावर तुमच्याशी चर्चा करणार आहे. आता तुम्ही किती फिक्स्ड डिपॉझिट अमाऊंट केलेली आहे ती मला कमेंटमध्ये एकदा कळवा. तुमच्याकडे फिक्स्ड डिपॉझिट जर असेल किंवा नसेलही तरी या व्हिडिओच्या मदतीने मी तुम्हाला दोन गोष्टी अशा सांगणार आहे ज्या तुम्हाला मदत करतील. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे फिक्स्ड डिपॉझिट म्हणजे काय, आणि दुसरं म्हणजे तुम्ही फिक्स्ड डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करण्याच्या अगोदर काही गोष्टी जाणून घेतल्या पाहिजेत. या कुठल्या गोष्टी आहेत याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. सो वर्षाच्या सुरुवातीला मी नरसाळा या गावात गेलेलो. मला शेतकऱ्यांशी भेटायला आणि बोलायला खूप जास्त आवडतं आणि तिथल्याच एका शेतकऱ्याची एक स्टोरी ऐकल्यानंतर मला थोडासा धक्का बसला आणि जेव्हापासून त्याची स्टोरी ऐकली तेव्हापासून थोडासा असा त्रास व्हायला लागला मला की असं कसं काय होऊ शकतं. तर ही गोष्ट आहे रमेशची. रमेश हा त्या भागातील एक कष्टाळू शेतकरी आहे ज्याने आपल्या सेव्हिंग्सचे तीन लाख रुपये गमावले होते आणि त्यामुळे तो चिंतेत होता आणि रडत होता. विचार करा मित्रांनो, तीन लाख रुपये गमावले होते त्यानं. त्याच्या दूरच्या नातेवाईकांपैकी एकानं त्याला एका ठिकाणी गुंतवणूक करायला सांगितली आणि त्यानं जेवढी रक्कम गुंतवली आहे तेवढी रक्कम त्याला दुप्पट मिळेल तीन वर्षानंतर असं आश्वासन दिलं. आपल्याला अंदाज लावण्यात काहीही अर्थ नाहीये की त्यानं सगळं भांडवल गमावलेलं होतं. तो आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी पैसे सेव्ह करत होता आणि आता तो पूर्णपणे असहाय्य होता, कारण ती सगळी रक्कम गेली होती. आम्ही त्याच्या मुलीला शिकवण्यासाठी काही व्यवस्था करतच आहोत, पण त्याच्या अगोदर मला तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट बद्दल काहीही माहीत नसेल तर आयऱ्या गैऱ्याकडे कुणाकडे जाऊ नका, सरळ फिक्स्ड डिपॉझिटमध्ये तुमचे पैसे टाका. नमस्कार मित्रांनो, मी आहे सचिन आणि Groww Marathi चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, फिक्स्ड डिपॉझिट करण्याच्या अगोदर सात अशा गोष्टी आहेत ज्या तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत, त्या गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर दोन अशा वेगळ्या कोणत्या गोष्टी आहेत त्या पण मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर मित्रांनो, वेळ न घालवता आजच्या विषयाला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर नवे असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि चॅनल इतरांना शेअर पण करा. What are fixed deposit? मित्रांनो, फिक्स्ड डिपॉझिट म्हणजे सर्व इन्व्हेस्टरसाठी अवेलेबल असलेला इन्व्हेस्टमेंटचा एक सोपा पर्याय. तुम्ही तुमच्या जवळच्या बँकमध्ये किंवा फायनान्शियल इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन फिक्स्ड डिपॉझिट करू शकता. याच्यामध्ये तुम्ही काय करता की तुमच्या जवळचे जे पैसे आहेत ते ठराविक कालावधीसाठी तुम्ही फिक्स्ड डिपॉझिटमध्ये टाकता. हा कालावधी काही दिवसापासून काही वर्षापर्यंतचा असू शकतो. याची मुदत संपल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरचं व्याज मिळतं. आता व्याजाची जी रक्कम आहे ती बँकेनं तुम्हाला ठरवून दिलेल्या व्याजदराप्रमाणे असते. तसेच या कालावधीमध्ये तुमचे पैसे लॉक असतात, त्यामुळे मॅच्युरिटी कंप्लीट व्हायच्या अगोदर तुम्ही ते पैसे जर काढले तर तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. आहात ना?
Let me explain. समजा तुम्ही एका वर्षासाठी एफ डी मध्ये दहा हजार रुपये गुंतवलेले आहेत आणि त्याचा व्याजदर पाच टक्के इतका आहे. हा पाच टक्के व्याजदर तुम्हाला वार्षिकरित्याच्या आधारावर दिला जातो. आता या सगळ्याचं कॅल्क्युलेशन कसं करायचं तेही सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा आपली इनिशियल इन्व्हेस्टमेंट किती आहे? दहा हजार रुपये आणि आपल्याला मिळणारं व्याज किती आहे? पाच पर्सेंट. मग जर आता तुम्ही स्क्रीनवर बघत असाल तर तुम्हाला एक फॉर्म्युला दिसत असेल, interest is equal to principal into annual interest rate divided by hundred. आता या फॉर्म्युलामध्ये जर आपले आकडे टाकले तर आपल्याला इथे कळतं की आपल्याला वर्षाला पाचशे रुपये इतकं व्याज मिळणार आहे. म्हणजे तुमची मुदत कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला मुद्दल तर मिळणार, त्याचवर तुम्हाला व्याज देखील मिळणार. तर मित्रांनो, तुम्हाला कुठल्या गोष्टी माहिती असल्या पाहिजेत हे जाणून घेण्याच्या अगोदर एफ डी चे काही बेनिफिट्स आहेत ते आपल्याला माहित असले पाहिजेत. आता हे बेनिफिट कुठले आहेत तेही जरा समजावून घेऊया. सगळ्यात पहिला बेनिफिट म्हणजे ॲश्युअर्ड रिटर्न. मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आजकाल इन्व्हेस्टमेंटचे बरेचसेच ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल असतात, पण तरीही लोक एफ डी कडे जास्त वळतात. याचं कारण एकच आहे, ते म्हणजे ॲश्युअर्ड रिटर्न्स. खात्रीशीर रिटर्न आपल्याला इथे मिळतात, त्यामुळे लोक जास्त करून एफ डी मध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. आणि दुसरं म्हणजे मार्केट कितीही वोलाटाईल असू दे, कितीही मार्केटमध्ये अप्स अँड डाऊन असू देत किंवा अस्थिरता असू दे, त्याचा परिणाम तुमच्या रिटर्न्सवर होत नाही. दुसरं म्हणजे इंटरेस्ट रेट. आता जर तुम्ही नॉर्मल सेव्हिंग अकाउंटमध्ये तुमचे पैसे ठेवले असतील म्हणजे किंवा तुमचे पैसे तिथे साठले असतील तर त्यावर मिळणारा जो इंटरेस्ट आहे तो एफ डी पेक्षा कमी असतो आणि इंटरेस्ट रेट जास्त मिळावा म्हणूनच लोक एफ डी मध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. आता बँक खात्यामध्ये जर पैसे तुम्ही ठेवणार असाल आणि त्याच्यावर जर इंटरेस्ट रेट कमी मिळत असेल तर तुमच्याकडे एक एफ डी चा चांगला पर्याय उपलब्ध असतो, जिथे तुम्हाला चांगला इंटरेस्ट रेट पण मिळतो आणि तुमचे पैसे तिथे सेफली राहू शकतात. तिसरा बेनिफिट आहे फ्लेक्सिबल टेन्युअर. आता प्रत्येक जो इन्व्हेस्टर असतो तो स्वतःच्या आर्थिक गोलनुसार पैसे इन्व्हेस्ट करत असतो, मग तो वेगवेगळ्या ऑप्शन्सचा पर्याय देखील निवडतो. एफ डी मध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर तुम्हाला टेन्युअरची फ्लेक्सिबिलिटी मिळते. एफ डी मध्ये तुम्ही सात दिवसापासून दहा वर्षापर्यंतचा कालावधी निवडू शकता. चौथा बेनिफिट आहे लोन फॅसिलिटी. आता समजा तुमच्यावर काही इमर्जन्सी आली, ऍक्सिडेंट झाला, मेडिकल इमर्जन्सी आली किंवा इतर काही इमर्जन्सी आली तर एफ डी तुम्हाला मदत करू शकते. नाही नाही मी तुम्हाला हे सांगत नाहीये की मॅच्युरिटीच्या अगोदर तुम्ही एफ डी काढा आणि दंड भरा, पण याच एफ डी वर तुम्हाला व्याज मिळत असते आणि या एफ डीचा वापर तुम्ही लोन घेण्यासाठी करू शकता. म्हणजेच या एफ डीच्या जोरावर तुम्हाला लोन मिळू शकते. काही बँका आणि एन बी एफ सी तर तुम्हाला तुमच्या एफ डी वर नव्वद पर्सेंट लोन मिळण्याची सुविधा मिळवून देतात. पाचवा आणि सगळ्यात शेवटचा बेनिफिट म्हणजे टॅक्स बेनिफिट. जर तुम्ही तुमची एफ डी पाच वर्षासाठी ठेवली असेल तर त्याच्यावर income tax act eighty C नुसार तुम्हाला टॅक्स बेनिफिट मिळू शकतं. तुम्हाला वर्षाला दीड लाख रुपये टॅक्स बेनिफिट मिळू शकतं जर तुम्ही एफ डी मध्ये गुंतवणूक केली असेल तर. पण एक गोष्ट इथे लक्षात ठेवा, तुमची गुंतवणूक पाच वर्षासाठी असली पाहिजे. त्याच्या अगोदर जर तुम्ही पैसे काढले असतील तर तुम्ही हे बेनिफिट घेऊ शकत नाही. Things to consider before investing in fixed deposit. तर मित्रांनो, आता तुम्ही अंदाज लावलाच असेल की फिक्स्ड डिपॉझिटमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे इंटरेस्ट रेट. तर आपण त्याच्यापासूनच सुरुवात करूया. आता व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला रमेशची स्टोरी सांगितलेली. आता त्याची स्टोरी ऐकल्यानंतर मी रमेशला एक गोष्ट विचारली की त्याला किती रिटर्न्स पाहिजे होते. तो थोडासा साशंक होता. जे व्याजदराचे कॅल्क्युलेशन्स मी तुम्हाला सांगितले हे कॅल्क्युलेशन्स मी त्याला पण सांगितले. त्यावर त्याची रिॲक्शन अशी होती की त्याला सहा ते सात टक्के रिटर्न्स अपेक्षित होते. आणि ज्यावेळी मी त्याला सांगितलं की पैसे फिक्स्ड डिपॉझिटमध्ये टाकल्यानंतर तुला एवढेच रिटर्न मिळू शकतात, यावर तो आनंदित झाला. मित्रांनो, एफ डी वरचे वेगवेगळे व्याजदर असतात. त्याच्या ऑफरनुसार तुम्हाला मुदत कंप्लीट झाल्यानंतर किती रक्कम मिळणार आहे हे कळतेच. आता वेगवेगळ्या बँका वेगवेगळ्या व्याजदरावर तुम्हाला एफ डी मध्ये इन्व्हेस्टमेंट करायला सांगतात. हा फरक काही मोठा नाहीये. मित्रांनो, बँक ए जर सात टक्के इंटरेस्ट रेटनं तुम्हाला एफ डी मध्ये इन्व्हेस्टमेंटची ऑफर करत असल्यास बँक बी आणि बँक सी अनुक्रमे सहा पर्सेंट आणि आठ पर्सेंटनं तुम्हाला ऑफर करण्याची शक्यता असते. हा फरक काही मोठा नाहीये हे तुम्हाला कळालंच असेल. तर रमेश प्रमाणे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा हे माहीत असणं गरजेचं आहे की तुमच्या फायनान्शियल गोल प्रमाणे तुम्हाला किती इंटरेस्ट रेट हवा आहे. मित्रांनो, आता स्क्रीनवर तुम्हाला वेगवेगळ्या बँकेचे एफ डी रेट्स दिसत आहेत. आता तुमच्या सोयीनुसार कुठली बँक तुमच्यासाठी योग्य आहे हे तुम्ही ठरवू शकता. आपला दुसरा मुद्दा आहे नॉन क्युम्युलेटिव्ह आणि क्युम्युलेटिव्ह फिक्स्ड डिपॉझिट. या दोन्हीचा अर्थ काय आहे हे जाणून घेऊनच तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. आता नॉन क्युम्युलेटिव्ह फिक्स्ड डिपॉझिटमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर तुम्हाला जे मिळणारं व्याज आहे ते काही कालावधीनंतर तुम्हाला परत दिलं जातं. हा कालावधी मंथली असू शकतो, क्वार्टरली असू शकतो, हाफ इयरली असू शकतो किंवा इयरली पण असू शकतो. इथे जे व्याज आहे ते प्रिन्सिपलमध्ये ऍड केलं जात नाही. प्रत्येक इंटरेस्ट पे आउट जो आहे तो तुमच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केला जातो. आता यासाठी आपण एक उदाहरण बघूया. मित्रांनो, समजा दहा हजार रुपये तुम्ही नॉन क्युम्युलेटिव्ह फिक्स्ड डिपॉझिटमध्ये इन्व्हेस्ट केले आहेत आणि वर्षाला तुम्हाला सहा पर्सेंट इतकं व्याज मिळतं आणि त्याचा जो पे आउट आहे तो तुम्ही क्वार्टरली डिसाईड केलेला आहे. आता प्रिन्सिपल अमाऊंट किती आहे? दहा हजार रुपये. इयरली तुम्हाला इंटरेस्ट रेट किती मिळणार आहे? सहा पर्सेंट. आणि फ्रिक्वेन्सी किती सेट केली आहे तुम्ही? क्वार्टरली सेट केलेली आहे. आता त्याप्रमाणे तुम्हाला मिळणारं व्याज किती असेल तर तुम्हाला क्वार्टरली मिळणारा जो पे आउट आहे, इंटरेस्टचा जो पे आउट आहे तो दीडशे रुपयाचा असेल, कारण वर्षाला सहा पर्सेंट तुम्हाला इंटरेस्ट मिळतोय म्हणजे तुम्हाला पर क्वार्टर दीड पर्सेंटचा इंटरेस्ट त्याच्यावर मिळणार. आणि दीडशे रुपये प्रत्येक क्वार्टरला मिळत गेल्यानंतर वर्षाचं जे सहाशे रुपये व्याज आहे ते तुमचं कंप्लीट होईल. आता जर तुम्ही क्युम्युलेटिव्ह फिक्स्ड डिपॉझिटचा विचार केला आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जर केली तर तुम्हाला जे मिळणारं व्याज आहे ते प्रिन्सिपलमध्ये ऍड केलं जातं आणि मुदत संपल्यानंतर शेवटी तुम्हाला दिलं जातं.
आर्थिक भाषेमध्ये याला चक्रवाढ व्याज असं म्हणतात. आणि प्रत्येक वर्षाला जे तुम्हाला व्याज मिळतं ते तुमच्या प्रिन्सिपलमध्ये ऍड केलं जातं आणि नेक्स्ट इयरसाठी व्याज आणि प्रिन्सिपल या दोन्हीवर परत तुम्हाला व्याज मिळत राहतं आणि तेव्हा तुमची मॅच्युरिटी कंप्लीट होते तेव्हा सगळी रक्कम तुम्हाला परत दिली जाते. आता आपण सेम उदाहरण क्युम्युलेटिव्ह फिक्स्ड डिपॉझिटसाठी बघूया. आपल्याला वार्षिकरित्या मिळणारं व्याज आहे सहा पर्सेंट, म्हणजेच आपल्याला सहाशे रुपयाचं व्याज वर्षाला मिळणार आहे. आता तुम्ही पहिल्या वर्षासाठी बघाल तर तुम्हाला वाटेल की अरे नॉन क्युम्युलेटिव्ह सारखं सेमच आहे, पण दुसऱ्या वर्षी जर तुम्ही बघितला तर तुम्हाला फरक इथे बघायला मिळेल. दुसऱ्या वर्षी नॉन क्युम्युलेटिव्ह फिक्स्ड डिपॉझिटमध्ये तुम्हाला सहाशे रुपयेच मिळतील, पण जर तुम्ही क्युम्युलेटिव्ह फिक्स्ड डिपॉझिटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली असेल तर तुमची प्रिन्सिपल अमाऊंट प्लस पहिल्या वर्षाचं सहाशे रुपये ऍड करून त्याच्यावर तुम्हाला नवीन सहा पर्सेंटचं व्याज बघायला मिळेल. म्हणजे तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे दहा हजार रुपये, त्यात आपण पहिल्या वर्षाचं जर व्याज सहाशे रुपये ऍड केलं तर तुमची टोटल अमाऊंट होते दहा हजार सहाशे रुपये आणि तुम्हाला त्याच्यावर सहा पर्सेंट मिळणारा इंटरेस्ट हा सहाशे छत्तीस रुपये होतो. I hope की तुम्हाला हा सगळा मुद्दा व्यवस्थितपणे कळाला असेल. मित्रांनो, तिसरा पॉईंट आहे ड्युरेशन किंवा एफ डीचं टेन्युअर. मित्रांनो, मी आधीच सांगितल्याप्रमाणे रमेश एका अशा इन्व्हेस्टमेंट ऑप्शनच्या शोधात होता ज्याच्या मदतीने तो त्याच्या मुलीचा जो काही शैक्षणिक खर्च आहे तो मॅनेज करू शकेल. त्याच्या डोक्यामध्ये एक नंबर फिक्स होता, तीन वर्ष. त्याला जी इन्व्हेस्टमेंट करायची होती ती तीन वर्षासाठी करायची होती. आता रमेश प्रमाणे आपल्याला देखील माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. आपण जर फिक्स्ड डिपॉझिटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार आहोत तर आपल्याला त्याचा कालावधी माहीत असणं गरजेचं आहे. तीन वर्ष जर आपण ठरवलेली आहेत की कुठेतरी आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर आपल्याला त्याच्याबद्दलची वचनबद्धता असणं खूप जास्त गरजेचं आहे. याचा अर्थ असा होतो की तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्यात जे पैसे आहेत ते तीन वर्षासाठी लॉक राहणार आहेत. हां, जर तुम्हाला इमर्जन्सीमध्ये पैसे काढायचे असतील तर तुम्ही प्री मॅच्युअर रिडिम्शन करू शकता, पण त्या गोष्टी दंडासहित येतात, त्यासाठी तुम्हाला दंड भरावा लागतो. आता बँकेत जर तुम्ही गेलात तर सात दिवसापासून दहा वर्षापर्यंतचा कालावधी बँक तुम्हाला ऑफर करते. या पूर्ण कालावधीमध्ये व्याजदर चेंज होऊ शकतात. आता जनरली चेंज होतात पण प्रत्येक वेळी चेंज होत नाहीत, ही पण गोष्ट लक्षात असली पाहिजे. दुसरा एक प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात येऊ शकतो तो म्हणजे लॉंग टर्मसाठी जर इन्व्हेस्टमेंट मी केली किंवा टेन्युअर जर जास्त वर्षाचा ठेवला तर माझे रिटर्न्स वाढतील का? मित्रांनो, जर आता तुमचा जर लॉकिंग पिरियड जास्त वर्षाचा तुम्ही ठेवला असेल तर त्यांना माहीत असतं की तुम्ही एफ डी ची मुदत पूर्ण होण्याच्या पूर्वी तर काय पैसे काढणार नाही. अशा वेळी बँक्स किंवा जे फायनान्शियल इन्स्टिट्यूट आहेत ते तुम्हाला हायर रिटर्न ऑफर करू शकतात. चौथा पॉईंट आहे प्री मॅच्युअर विड्रॉल. मित्रांनो, मी आधीच तुम्हाला सांगितलं की एफ डी मध्ये मुदतीपूर्व पैसे काढण्याची परवानगी तुम्हाला दिलेली असते. मग आता हा मुद्दा मी का घेतला, त्याच्या मागे पण एक कारण आहे. मला ज्या गोष्टीवर भर द्यायचा आहे ती गोष्ट आहे दंड. आता रमेशला मी ज्या गोष्टी सांगत होतो त्याच्यामध्ये दंडावर जास्त भर द्यायला मी सांगितलं किंवा लक्षपूर्वकरित्या दंड ही गोष्ट ऐकण्यासाठी सांगितलं. मी त्याला सांगितलं की तुला जी एफडी करायची आहे ती तीन वर्षासाठी करायची आहे, परंतु त्यानं हे सुनिश्चित केलं पाहिजे की अत्यंत आर्थिक वाईट परिस्थिती आल्यानंतरही जर त्यानं एफडी तोडली तर त्याला दंड हा भरावाच लागेल. तो किती आहे हे त्याला माहीत असलं पाहिजे. आता एफडी सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही दंडाचे हे कलम लक्षात घेतलं पाहिजे. आता हा दंड काम कसं करतो हे समजावून घेण्यासाठी आपण एक एक्झाम्पल बघूया. समजा तुम्ही दहा हजार रुपये एफडी मध्ये इन्व्हेस्ट केलेले आहेत आणि वार्षिक जो इंटरेस्ट मिळणार आहे तो पाच पर्सेंट आहे आणि तुम्ही जी मॅच्युरिटी डेट सिलेक्ट केली आहे ती दोन वर्षापर्यंतची आहे, म्हणजे तुमचा टेन्युअर दोन वर्षापर्यंतचा आहे. आता समजा काहीतरी इमर्जन्सी आली आणि तुम्हाला एका वर्षानंतरच पैसे काढण्याची वेळ जर आली तर दंड किती भरावा लागणार? आता एक गोष्ट इथे महत्वाची म्हणजे तुम्हाला जे मूळ व्याजदर आहे पाच पर्सेंट तेवढा इथे मिळणार नाही, कारण दोन वर्षासाठीचा जो काळ होता तो तुम्ही कमी करून एक वर्षासाठी केला तर त्यामुळे तुमचा जो इंटरेस्ट रेट आहे तो ऍडजस्ट केला जाईल आणि तेवढाच तुम्हाला दिला जाईल. समजा एक वर्षासाठी व्याजदर साडेचार टक्के आहे तर तुम्हाला साडेचार टक्के व्याजदरानं तेवढे पैसे मिळतील. पण इथे दंडाचे पर्सेंटेज पण लक्षात घ्यावे लागतील. तुम्ही मॅच्युरिटीच्या अगोदर जर काढत असाल आणि एक वर्षासाठी इंटरेस्ट साडेचार टक्के आणि दंड एक टक्के असेल तर तुम्हाला टोटल इथे साडेतीन पर्सेंटचेच रिटर्न मिळणार, कारण साडेचार पर्सेंट इंटरेस्ट जो मिळणार आहे त्यातून एक पर्सेंट दंड वजा केला जातो. सामान्यतः हा दंड जो असतो तो पॉईंट फाईव्ह पर्सेंट ते एक पर्सेंट पर्यंत घेतला जातो. मित्रांनो, पाचवा पॉईंट आहे टॅक्स ॲप्लिकेबिलिटी. सगळ्यात पहिल्यांदा इथे मी टीडीएस वर बोलणार आहे. टीडीएस म्हणजेच टॅक्स डिडक्टेड ॲट सोर्स. मित्रांनो, टीडीएस ही एक अशी यंत्रणा आहे ज्याच्यामध्ये सरकार उत्पन्नाच्या सोर्सवर आपल्याकडून कर घेतो. त्यामुळे तुम्हाला ज्या कंपनीकडनं उत्पन्न येणार आहे किंवा तुमचा जो काही सोर्स असेल तो थेट तुमचा जो टीडीएस आहे तो कट करून तुम्हाला ते पैसे पाठवत असतो. आता एफडीचा जर संदर्भ घेतला तर तुम्हाला जे मिळणारं एकूण व्याज आहे त्याची जर अमाऊंट चाळीस हजार पेक्षा जास्त गेली तर तुम्हाला दहा पर्सेंट टीडीएस भरावा लागतो आणि म्हणून तुम्हाला जी मिळणारी पूर्ण रक्कम आहे त्या रकमेतून हा दहा पर्सेंट टीडीएस कट करून घेणं ही बँकेची जबाबदारी असते आणि हा कर सरकारला नंतर भरणं ही पण बँकेची जबाबदारी असते. त्यामुळे तुम्हाला बँक जी तुमच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करते किंवा जी अमाऊंट ट्रान्सफर करते ती टीडीएस कट करून करते. आता जेव्हा तुम्ही इन्कम टॅक्सचे रिटर्न भरता त्यावेळेला ही टीडीएसची रक्कम त्यातून वजा केली जाते. आता समजा तुम्ही एका बँकेमध्ये एफडी केलेली आहे आणि त्याच्यावर वार्षिक व्याज जे तुम्हाला मिळणार आहे ते चाळीस हजार रुपये किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहे, तर त्याच्यावर तुमची बँक दहा पर्सेंट टीडीएस कट करून घेते आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी हा जो थ्रेशोल्ड आहे तो पन्नास हजार पर्यंतचा आहे. पण इथे एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, टोटल टॅक्स पेएबल जर तुमचा टीडीएस पेक्षा कमी असेल आणि जर तुम्ही टीडीएस साठी रक्कम भरली असेल तर ती गरजेची नाहीये, सरकार ती रक्कम तुम्हाला परत देऊ करते, पण तुम्हाला ती रक्कम मागावी लागेल. रिफंडसाठी तुम्हाला तसा क्लेम करावा लागेल. तुमचं जे एकूण व्याज आहे ते थ्रेशोल्डचा जर वरती गेलं तर दहा पर्सेंटचा टीडीएस तुम्हाला भरावा लागेल. पण जर तुम्ही नो इन्कम टॅक्सच्या ब्रॅकेटमध्ये येत असाल म्हणजेच तुमचे जे काही उत्पन्न आहे ते तेवढं मोठं नाही आहे की तुम्हाला टॅक्स भरायची गरज आहे, तर त्यावेळी तुम्ही या दोन गोष्टी करू शकता. सगळ्यात पहिले म्हणजे जर तुमचं वय साठ वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्हाला फॉर्म फिफ्टीन जी हा सबमिट करावा लागेल आणि जर तुमचं वय साठ वर्ष किंवा त्याच्यापेक्षा अधिक असेल तर तुम्हाला फॉर्म फिफ्टीन एच हा सबमिट करावा लागेल. बेसिकली हे फॉर्म घोषित करायला मदत करतात की तुमचं जे टॅक्सेबल इन्कम आहे ते जास्त नाही आहे, ते लिमिटमध्ये आहे आणि म्हणूनच कुठलाही टी डी एस कापला जाऊ नये. आणि हाच मुद्दा रमेशसाठी खूप जास्त महत्वाचा होता, कारण त्याचं जे इन्कम होतं ते टॅक्सेबल नव्हतं, म्हणजे तो टॅक्स ब्रॅकेटमध्ये येतच नव्हता. पण बँक काय करते, बाय डिफॉल्ट टॅक्स कट करते आणि जर त्याने हे फॉर्म भरले नसतील तर टी डी एस रिटर्नचा क्लेम करण्यासाठी त्याला इन्कम टॅक्स रिटर्न भरणं गरजेचं आहे. जर एखाद्याला या बाबतीत माहिती नसेल तर ती माहिती जाणून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, म्हणजे तो रिफंडसाठी क्लेम करू शकतो. आणि म्हणूनच टॅक्स रिटर्न फाईल करून ते रिफंड घेण्याच्या ऐवजी हा जो फॉर्म आहे तो भरणं खूप सोपा ऑप्शन आहे. पण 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 मित्रांनो, इथे एक अजून एक चांगला ऑप्शन तुमच्यासाठी आहे. तुम्ही टॅक्स सेव्हिंगची एफ डी सिलेक्ट करू शकता. नावाप्रमाणेच टॅक्स सेव्हिंगची जी एफ डी आहे ती इन्कम टॅक्स ऍक्ट एटी सीच्या अंडर तुम्हाला टॅक्स बेनिफिटसाठी पात्र करते, ज्यामध्ये तुम्ही मॅक्सिमम दीड लाख रुपयेपर्यंतचा दावा करू शकता, तेही प्रतिवर्ष. या एफ डी ला पाच वर्षापर्यंतचा लॉकिंग पिरियड असू शकतो. पण जे लोक टॅक्स बेनिफिट घेणार आहेत त्यांच्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे, कारण त्यांचे पैसे पण सेव्ह होतात आणि टॅक्स पण जास्त त्यांना भरावा लागत नाही. सहावा पॉइंट आहे ऑटो रिन्युअल. मित्रांनो, आता आपली बँक एका वर्षासाठी एफ डी वर आपल्याला चांगले रिटर्न प्रोव्हाइड करून देत आहे असं समजूया, पण रमेशच्या एक्झाम्पल प्रमाणे तुम्हालाही तीन वर्षापर्यंत पैसे जर इन्व्हेस्टमेंट करायचे असतील एफ डी मध्ये तर काय, तर तुम्हाला ऑटो रिन्युअलचा ऑप्शन मदत करेल. हा पर्याय मुळातच तुमची मुद्दल आणि तुम्हाला एक वर्षाचं जे काही व्याज मिळालंय ती जी अमाऊंट आहे ती परत इन्व्हेस्ट केली जाईल. मित्रांनो, जेव्हा तुम्ही फिक्स डिपॉझिटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असता तेव्हा सुरुवातीलाच तुम्हाला हा पर्याय विचारला जातो, मग तुम्ही हा पर्याय निवडू शकता किंवा तो वगळूही शकता. मित्रांनो, सातवा पॉइंट आहे नॉमिनेशन फॅसिलिटी. आता समजा जर रमेशचं निधन झालं तर त्याने जे एफ डी मध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्याचं काय होईल, ते पैसे नेमके कुणाला मिळतील? बरं, आता जर त्यानं बँकेमध्ये एफ डी ची सुरुवात ज्या वेळेला केली त्यावेळेला जर नॉमिनेशनसाठी आपल्या कुटुंबियांचं नाव जर दिलं नसेल तर त्याचा जो क्लेम आहे किंवा ती रक्कम आहे ते मिळण्यासाठी त्याच्या कुटुंबाला किती महिने किंवा किती वर्ष लागतील हे तर भल्या भल्यांना माहिती आहे. पण मित्रांनो, जर त्यानं नॉमिनीचं नाव जर पहिल्यांदाच दिलं असेल आणि त्याचा मृत्यू झाला तर त्यानंतर एका छोट्याशा प्रक्रियेनंतर जो कोण नॉमिनी असेल तर त्याला ते पैसे मिळून जातील. पण मित्रांनो, जर त्यानं नॉमिनीचं नाव पहिल्यांदाच डिक्लेअर केलं असेल आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर मिळणारी जी रक्कम आहे ती नॉमिनीला जर मिळणार असेल तर त्याच्यासाठी एक छोटीशी प्रक्रिया त्यांना करावी लागेल आणि मग ती सगळी रक्कम त्यांच्या नावावर गेली जाईल. म्हणूनच मित्रांनो, ज्या वेळेला तुम्ही एफ डी अकाउंट ओपन करता किंवा एफ डी मध्ये इन्व्हेस्टमेंट करता त्यावेळेला सुरुवातीलाच नॉमिनी डिक्लेरेशन द्या. तर मित्रांनो, हे होते सात मुद्दे ज्याच्यावर आपण चर्चा केली. पण जाऊ नका, अजून दोन असे मुद्दे सांगणार आहेत जे तुमच्यासाठी खूप जास्त महत्वाचे आहेत. तर बोनसचा पहिला मुद्दा आहे F D laddering for better returns. F D laddering हे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये डायव्हर्सिफिकेशन आणण्याचं एक नवीन तंत्र आहे. यामध्ये तुम्ही काय करता की वेगवेगळ्या रकमेसह, वेगवेगळ्या कालावधीसह आणि वेगवेगळ्या व्याजदरासह तीन चार ठिकाणी एफ डीचे अकाउंट ओपन करता आणि त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करता. आता इथे कोणतीही विशिष्ट रक्कम किंवा कालावधी नाही आहे ज्याचे तुम्हाला पालन करायचं आहे. प्रत्येक व्यक्ती आपल्या फायनान्शियल गोल प्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी हे अकाउंट ओपन करू शकतो आणि यालाच आपण एफ डी लॅडरिंग असं म्हणतो. तुम्ही स्वतःसाठी मॅच्युरिटी डेटच्या मदतीने एफ डीची एक शिडी तयार करता. एक एफ डी मॅच्युअर झाल्यानंतर तुमच्या लिक्विडिटीसाठी तुमच्याकडे दुसरी एफ डी अवेलेबल असते आणि तुम्ही ही रक्कम चांगल्या इंटरेस्टसाठी परत एकदा गुंतवू शकता. आता यासाठी तुम्हाला तीन गोष्टी करणं खूप जास्त गरजेचं आहे. बँक जे तुम्हाला इंटरेस्ट रेट प्रोव्हाइड करते त्याच्यावर लक्ष ठेवा आणि सर्वोत्तम व्याजदर कुठला आहे हे बघून घ्या. तुम्हाला जे काही प्रॉफिट मिळालेलं आहे, प्रत्येक वेळी जे काही प्रॉफिट मिळालेलं असतं ते रिइन्व्हेस्ट करा. तुमच्या ज्या लिक्विडिटी नीड्स आहेत त्या लक्षात घ्या, कारण रिइन्व्हेस्टच्या नावाखाली तुमच्या ज्या गरजा आहेत त्या मागं पडल्या नाही पाहिजेत. मित्रांनो, सगळ्यात शेवटचा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जरी एफ डी इन्व्हेस्टमेंट ही एक सर्वात सिक्युअर आणि चांगली इन्व्हेस्टमेंट मानली जात असली तरी प्रत्येक एफ डी इन्व्हेस्टमेंट करताना तुम्हाला रिसर्च करणं खूप जास्त गरजेचं आहे. ट्रस्टेड बँक किंवा ट्रस्टेड फायनान्शियल इन्स्टिट्यूटकडे जाणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण तिथे जर काय प्रॉब्लेम असेल आणि जर तुम्ही एफ डी केली असेल तर तुमची ती इन्व्हेस्टमेंट धोक्यात येऊ शकते. आणि हे जर टाळायचं असेल तर तुमचा रिसर्च तुम्ही चांगल्या पद्धतीने केला पाहिजे. अधिक सुरक्षित आणि अधिक विश्वासार्हता कुठे आहे हे तपासलं पाहिजे. त्यामुळे रॅट रेसमध्ये जाऊ नका. तुमच्या आजूबाजूला थोडासा रिसर्च करा. सगळेजण कुठल्या एफ डीमध्ये इन्व्हेस्टमेंट करत आहेत त्याचा पण विचार करा आणि तिथे इन्व्हेस्टमेंट करा. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की इन्व्हेस्टमेंट करताना तुमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती सुरक्षित राहिली पाहिजे आणि एफ डीला मिळणारे जे रेटिंग्स आहेत तेही तपासायला विसरू नका. तर मित्रांनो, हे होते नऊ मुद्दे. एफ डी सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला हे नऊ मुद्दे माहीत असणं खूप जास्त गरजेचं आहे. आता या नऊ पैकी तुमच्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचा कोणता मुद्दा होता हे कमेंटमध्ये आम्हाला कळवा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की या मुद्द्यांमध्ये अजून काही मुद्दे आमच्याकडून मिस झाले आहेत तर तसे आम्हाला कमेंटमध्ये कळवा, आम्ही त्याच्यावर एक व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. शेवटी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, या व्हिडिओला शेअर करा आणि Groww Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह.
Investment in securities market are subject to market risks. Read all the related documents carefully before investing. Please read the risk disclosure documents carefully before investing in equity shares, derivatives, mutual fund, and or other instruments traded on the stock exchanges.